शिरपूर शहरात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झाला आहे. निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाला मोठे खिंडार पडले असून माजी शहराध्यक्ष हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक माजी व विद्यमान पदाधिकाऱ्यांनी भाजपला अधिकृतपणे सोडचिठ्ठी दिली आहे. दोन हजार एकोणीस साली काँग्रेसमधून बाहेर पडत आमदार अमरीशभाई पटेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतरपासूनच जुने आणि नवे भाजप कार्यकर्ते यांच्यात अंतर्गत संघर्ष वाढला. जुन्याच कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष, पदवाटपातील अन्याय आणि निर्णय प्रक्रियेत दुर्लक्ष झाल्याने पक्षात असंतोष धुमसत होता. आता हा असंतोष फुटून बाहेर आला असून हेमंत पाटील गटाने शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथे या गटाचा प्राथमिक पक्षप्रवेश पार पडला असून लवकरच शिरपूर तालुक्यात भव्य प्रवेश सोहळा होणार आहे. या प्रवेशाच्या वेळी माजी शहराध्यक्ष हेमंत पाटील, प्रसाद पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र गिरासे, शेखर माळी, माजी समाज कल्याण सभापती वसंत पावरा यांसारखे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत यांचा प्रवेश सोहळा संपन्न झाला. त्यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष सतीश तात्या महाले हे देखील उपस्थित होते. त्यामुळे शिरपुरात भाजपच्या संघटनात्मक रचनेला मोठा धक्का बसला आहे. आपली जाहीर नाराजी हेमंत पाटील यांनी एक पत्र काढून सोशल मीडियाच्या माध्यमातून या आधीच जनतेसमोर मांडली आहे आणि जनतेला भावनिक आवाहन देखील केले आहे. नव्या समीकरणांमुळे एकतर्फी वाटणारी शिरपूर नगर परिषदेची निवडणूक आता अत्यंत चुरशीची झाली आहे. शिवसेना, भाजप आणि अन्य गटातील बंडखोर आता हुकुमशाही विरुद्ध लोकशाही असा संदेश देत राजकारणात नवीन लाट निर्माण करत आहेत. दुसरीकडे आमदार अमरीशभाई पटेल यांची शहरावरची मजबूत पकड अजूनही कायम असल्याचं मानले जाते. त्यामुळे त्यांच्या राजकीय कुशलतेसमोर विरोधकांनी आखलेले डाव कितपत यशस्वी ठरतील हे पाहणे उत्सुकतेचं ठरेल. या पार्श्वभूमीवर शिरपूरमधील निवडणूक आता केवळ पक्षांमधील नव्हे, तर स्वपक्षीय आणि अंतर्गत गटबाजीच्या संघर्षाची लढाई ठरणार आहे. नगरपरिषदेतील बत्तीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांसमोर उभे असलेले नवे राजकीय आव्हान, अंतर्गत गटबाजी, पक्षाला लागलेली घरघर, व्यक्तिगत राजकारणापासून त्रस्त असलेले सामाजिक आणि राजकीय नेते, दबावतंत्र हे सर्व झुगारोग आता निर्भीडपणे या निवडणुकीवर कसे सामोरे जातात आणि या निवडणुकीचे निकाल काय असेल याकडे आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागले आहे. मात्र या निमित्ताने शिरपूर तालुक्यात एका नवीन राजकीय समीकरणाची नांदी उभी राहत असून यामुळे आता तालुक्यातील प्रलंबित प्रश्न, कारखाना, सहकारी प्रकल्प, शेतकऱ्यांचे विषय, संस्थार फॅक्टरीच्या दुर्गंधीचा विषय, टोल, कर्मचाऱ्यांवरील अन्याय, अन्यायकारक उपकर इत्यादी विषयांना चालना मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाला असून एक नवीन राजकीय पर्याय लोकांसमोर उभा राहिल्याने तालुक्यात राजकीय परिवर्तनाची नांदी सुरू होईल असा देखील राजकीय समीक्षकांचा अंदाज आहे. या राजकीय घडामोडी या तालुक्याचे पुढील राजकीय भविष्य निश्चित करतील. त्यामुळे तालुक्याची आगामी वाटचाल कशी असेल हे येणाऱ्या नगरपरिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांमधून समोर येईल. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता एकतर्फी न होता त्या संघर्षाच्या होतील असे चित्र सध्या तालुक्यात राजकीयदृष्ट्या निर्माण झाले आहे.